सुरभी हॉल, लॉन आणि रिसॉर्ट. लग्न समारंभ, वाढदिवस, साखरपुडा तसेच इतर शुभकार्यांसाठी मंगल कार्यालय उपलब्ध. ठिकाण मुक्काम पोसरी, कर्जत मुरबाड रोड, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग सुरू. संपर्कासाठी mobile number seven zero three zero four eight double two double two, nine six eight nine seven eight nine seven nine seven. Karjat भिसेगावमध्ये प्रथमच जंबो वडापाव, तोही फक्त दहा रुपयात. कर्जत पश्चिमेकडे असणाऱ्या भिसेगाव रेल्वे स्थानकालगतच शिवाजी राम भासे यांनी कर्जत किंग नावाने हॉटेल उघडले असून येथे जंबो वडापावची विक्री सुरू केली आहे, तीही अवघ्या दहा रुपयात. लुसलुशीत ताजा पाव, त्यामध्ये जंबो वडा आणि सोबतच आंबट गोड मिरचीची चटणी, त्यामुळे हा जंबो वडापाव खाताना एक वेगळाच स्वाद अनुभवायला मिळतो. त्यामुळे हा वडापाव खाण्यासाठी खवय्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. काय तर मग सुटलं ना तोंडाला पाणी? मग कसला विचार करताय? या आणि जंबो वडापावचा आनंद घ्या. आमच्याकडे ऑर्डरसुद्धा स्वीकारल्या जातील. संपर्कासाठी नंबर एक्याण्णव सेहेचाळीस अठरा ऐंशी ऐंशी आणि पंच्याऐंशी एकावन्न शून्य नऊ तेरा सत्तेचाळीस.
कर्जत हे एक जंक्शन स्टेशन आहे. इथे येणारे, बाहेरून येणारे भरपूर पर्यटक किंवा लोकल प्रवासी आहेत. त्यांना एकतर चांगला शुद्ध तेलातील मोठा वडा मिळावा म्हणून आम्ही एक कर्जत किंग म्हणून ब्रँड तयार केला आणि पुढे कर्जत किंग हा ब्रँड आम्हाला सगळीकडंच फेमस करावा यासाठी आम्ही कर्जत किंग या नावाने कर्जतला वडा चालू केला. आज कर्जतमध्ये एकतर चविष्ट वडा सगळीकडंच प्रसिद्ध आहे. त्यासाठी आम्ही एक हा प्रयत्न केला आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचा किंवा लोकांना मोठा वडा देऊन, कर्जत किंग वडा देऊन त्यांना पोटभर अन्न मिळण्याचा एक आम्ही प्रयत्न करत आहोत.
छान आहे फार, म्हणजे असं कर्जतमध्ये असं वडापाव असा वेगळाच आहे. सगळ्यांकडे म्हणजे सगळ्यांकडे वेगवेगळा आहे. इकडे स्टेशनवर चांगला नाही भेटत, पण हा वेगळा आहे, चांगला आहे, टेस्ट चांगली आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.